अहो, उभं राहून पाणी प्या.
अरे नाही, बसूनच पाणी पी.
अहो, लिंबू टाकूनच पाणी पिया.
कोणी म्हणतं असं पाणी प्या, कोणी म्हणतं तसं पाणी प्या, कोणी म्हणतं मोड आलेली कडधान्य खा, कोणी म्हणतं नका खाऊ, कोणी म्हणतं प्रोटीनसाठी अंडी मांस खा. हे सगळं ऐकून ऐकून कंटाळा आला. खरं तर या सगळ्यांमुळे आणि सगळ्यांमध्ये आयुर्वेद शास्त्राचीच बदनामी होते. याच शास्त्रामुळे दर महिन्याला आजारी पडणारा मी 2018 पासून क्वचितच आजारी पडलो. ही माहिती एक मिनिटात नाही तर विस्तृत स्वरूपात असली पाहिजे, ती सुद्धा ग्रंथाला धरून आणि अशा व्यक्तींकडून ज्यांनी 2 दशकं आयुर्वेदाला दिली आहेत. ते म्हणजे माझे गुरु MD वैद्य Pushkar Wagh. म्हणून आम्ही एक कोर्स डिझाईन करायचं ठरवलं, आरोग्यवेध. कशासाठी? तर पोटासाठी. प्रकृती, दिनचर्या, ऋतुचर्या, पंचकर्म, आजार, घरगुती उपचार ते आहार, 6 रस, कडधान्य, दूध, तूप, मसाले, फळे ते आहाराचे नियम आणि पाककृती, अशी सगळी माहिती या कोर्समध्ये मिळेल. हा कोर्स गृहिणी, शिक्षिका, आयुर्वेदाचे चाहते, वैद्य, डायटिशियन, न्यूट्रिशन या सगळ्यांसाठी. आत्ताच खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि या कोर्समध्ये स्वतःला सामील करून घ्या. आता पुन्हा विचारताय कशासाठी? अहो, पोटासाठी.